नहीं है ना अभी फीवर?
Ninety five point seven.
हम्म. येईन
आणि
ते येणार ते, तू आता काळजी करू नको, ते येईन ते बरं. कुठून जाईन ना बेटा ते. I am first. Thank you. Welcome, welcome. Your mobile number not found. चला या पटपट या, पटापट या, पटापट या, कमेंट करा comment. Oh sorry, it's not working in to the India. अच्छा, ओके ओके. गीतेश वाहने अ, अ, आहे ना मॅडम आम्ही. या ना तर मग पटापट या, कॉमेंट करा पटापट. चला या बरं पटापट मग. एकशे चार डिग्री येणारा ताप एका दिवसात पडून गेला. युकेचा नंबर नाही, not working in India म्हणते.
दाखवतो सही.
Not working म्हणते, इंडियामध्ये वर्क नाही करत म्हणते तो.
देतोस का?
अरे नाही दिला ना ग, सांगत आहे ना,
सांगत तर लिहून ना दे ना.
इंडियामध्ये काम नाही करत म्हणते तो.
मला माहित आहे.
चला पटापट या.
गोविंद दादा देशमुख हाय, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं गोविंद दादा. प्राण थोरात हाय. प्रशांत पवार, शीतल ताई नमस्ते नमस्ते. प्राण दादा तुम्ही कुठून आहात? प्राण दादा इस डॉल्फी वाइस या नंबर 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 मांग रही है, आपका नंबर मांग रही है, युकी युकी का नंबर दो करके डॉल्फी, मैं फोन लगाती करके बोल रही है डॉल्फी. गीतेश वाहने, अं, कुठल्या हॉस्पिटलला आल्या आहात? काजमी, काजमी हॉस्पिटल, काजमी हॉस्पिटल. प्रशांत दादा नमस्ते तुम्हाला. दिव्या, दिव्या हाय दिव्या, स्वागत आहे तुमचं दिव्या. मंगेश दादा हाय तुम्हाला, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही मंगेश दादा? प्राण दादा मुंबई कल्याण, छान छान. धीरज दादा भुसारी या या, स्वागत आहे. पुणे. मंगेश दादा काय झाले ताई? हॉस्पिटलाइज, फीवर खूप येत होता त्याच्यामुळे हॉस्पिटलाइज केलेला आहे. अं, बालिका जानराव जय भीम, जय भीम तुम्हाला बालिका ताई. नागपूरवरून आहात तुम्ही मंगेश दादा, स्वागत आहे तुमचं. मी पण नागपूरवरून आहे. नवनाथ, नवनाथ दादा हाय तुम्हाला, स्वागत आहे तुमचं. दिव्या नसान हॉस्पिटलला आहे का? हो हो दिव्या ताई हॉस्पिटलला आहे. कॉमेडी किंग दादा आलेले आहेत, हाय तुम्हाला दादा, स्वागत आहे तुमचं पण. काय म्हणता नवनाथ कदम, जेवण झाले का? हो झालं ना जेवण, जेवण तर झालंय, जेवण वगैरे झालं आहे. अं, प्रशांत पवार ताई काय झालंय? ते फीवर जो होता ना, फीवर नव्हता उतरत बाप्पा, तर एका दिवसामध्येच तो फीवर चाललाच गेला, पळूनच गेला. I see to Dolphy, please roll camera to the Dolphy.
बिलकुल नाही.
ना नहीं बोल रही है, नहीं, not reveal my face, not reveal. Navnath Kadam ताई ऊन आहे का तिकडे? हो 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 ऊन आहे. दवाखान्यात लाईव्ह घेऊन देता काय? मग ते तीन हजार रोजचे आम्ही पैसे देऊन राहिलो ना, मग दवाखान्यात लाईव्ह नाही घेऊन का मग गोकुळ दादा पैसे देऊन राहिलो ना त्यांना आपण. काळजी घ्या. हो हो दादा, मंगेश दादा काळजी घ्या. हो हो पैसे देतो आपण त्यांना जेवढे म्हटलं तेवढे. मग म्हणून मग आता मी म्हटलं चला लाईव्ह घेऊ द्या बरं म्हटलं मला.
चला पटापट लाईक डन करा. वाय डॉल्फी? <laughs> ए डॉल्फी, नुसतं बघू दे का तिला. नवनाथ ताई, भुईमुंगाच्या शेंगा खायला. ओ दादा, ठेवा आमच्यासाठी भुईमुंगाच्या शेंगा. कुठे राहता तुम्ही नवनाथ दादा? दवाखान्यात लुटतात भरपूर. तीन हजार रोजचा आहे बेड चार्ज, काही आहे नाही लागत. खूप चांगली जागा निवडली लाईफ. <laughs> नाही हो दादा, चांगली काय, चार दिवसापासून कंटिन्यू तिला ताप आहे. एकशे चारच्या वरती फिवर जात होता आणि पूर्ण थंड पाण्याने अंग पुसल्यावर पण बंद नव्हता होत आणि एक एक दीड दीड दोन दोन तास उतरत नव्हता ताप. कंटिन्यू तापच राहायचा अंगात. त्याच्यामुळे मग ऍडमिट करावं लागलं. तापच नव्हता निघत ना. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद, thank you thank you. छायाताई, छाया गोस्वामी, जय श्री कृष्ण दीदी. मैं छाया गोस्वामी, पहचाना आपको? Welcome दीदी, बहुत बहुत स्वागत है आपका दीदी. ताई सोलापूर, अच्छा. ताई सगळे बरे आहेत का? हो हो, तुम्ही कसे आहात दादा? बीटीएस गर्ल, अरे हे अशीच आहे. I can see you because I am ghost. I can see you because I am ghost. <laughs>
Yeah, maybe
चला पटापट करा बरं.
एक पॉईंट अजून वाढलाय.
वाढला किती आहे?
Ninety six.
Ninety six.
एक पॉईंट वाढला.
नवनाथ दादा बरे आहेत? हो हो, बरे आहेत. आम्ही पण बरे आहोत दादा, आम्ही पण बरे आहोत. अ, कभी मुझे भी जॉईन करो ना दीदी. आओ ना, जॉइंट लाइव लेंगे ना दीदी, आओ जॉइंट लाइव लेंगे. मैं भी देखती जरा कैसा रहता जॉइंट, जरा पढ़ती मैं आज, थोड़ा सा सीखती मैं आज. लेंगे लेंगे. B T S girl, I want to खंड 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 not what. <laughs> प्राण थोडा डॉक्टर पेशंटला लुटण्यासाठी बनलेले असतात. बरं वाटलं तरी. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. ताई आपण कुठून बोलता? हो नवनाथ दादा, मी नागपूरवरून बोलत आहे. डॉल्फी डॉल्फी डॉल्फी. संदीपला डिस्चार्ज झाले का? नाही हो दादा, आता कुठे डिस्चार्ज. मी म्हटलं आपला जो कोर्स आहे तो आपण पूर्ण करूया, नाहीतर आपण घरी गेलं अजून दोन तीन दिवसानंतर फिवर आला, त्याच्या आपण हे नाही करणार, कारण तीन दिवस लागतेच कोणत्या पण व्हायरस जायसाठी आपल्या शरीरातून तीन दिवस लागतेच.
छाया ताई, छाया तू तो आप मुझे लाइव करना सिखाओ ना, मुझे लाइव बनाना नहीं आता है. एक काम करिए, आप प्लस का साइन है, प्लस का साइन है, आप यूट्यूब जब खोलते हैं आप नीचे प्लस का साइन पे जाते हैं, उससे जाइए, गो वहां पे आपको गो लाइव का ऑप्शन मिलेगा, वहां जाइए, नेक्स्ट नेक्स्ट करिए, आप बराबर लाइव लाइव ज्वाइन हो जाएंगे. ही I don't understand king Gokul. <laughs> Gokul दादा समजत आहेत हळूहळू आपल्या बीटीएस गर्ल तुम्हाला पण. बरं बरं ताई, हो हो. संदीप लहाने दादा आता बरी आहे का? हो आता बरी आहे. It's not best B S T sir, it's B T S. <laughs> ओ गोकुळ दादा काय लिहिलं तुम्ही? B S T girl, B T S B T S. दीदी लाइव ज्वाइन तो मैं कर लेती हूँ पर ला, लाइव पर कोई आता ही नहीं. ओ दीदी मेरे लाइव कितने लोग आते, कितने लोग आते? आएंगे, टेंशन नहीं लेने का, टेंशन देने का. ती काय म्हणाली टी डी एस नको हो दादा. सहदेव दनगट, आप कहाँ से? सहदेव दादा मैं नागपुर से. आपका बहुत बहुत स्वागत है Homemaker Shital ये चैनल पे. लाइक डन करिए, लाइक डन करिए, लाइक डन करिए सभी ने. I always support you. Thank you, thank you. Ramphal, हा रामफळ खायला या. अच्छा अच्छा, हो हो हो, येते येते. महेश दादा नागपूरमध्ये अजून काय काय भेटतं? भरपूर काही भेटतं महेश दादा, तुम्हाला काय पाहिजे? पर मेरे में तो एक भी आदमी जो एंट्री होता है, लेडीज को भी नहीं जॉइंट होती है. होएंगी हो. अरे दीदी, अरे दीदी हो होते हैं बराबर, आप लेते रहिए ना, लेते रहिए आप. फक्त संत्री फेमस आहे का? तर्री पोहा, तर्री पोहा पण आहे. Thank you दीदी. संत्री आहे तिकडे. हो मी पाठवत आहे आता, गाडी भरून पाठवत आहे संत्री सगळ्यांना. B T S girls speak Marathi not English. Marathi कशी बोलणार आहे ते बिचारी, तिचं मराठी आहेच नाही ना. काही पण सांगाल का तुम्ही तिला? <laughs> कुंडे कुठे असतो धीरज दादा? कुंडे असतो? कायचे कुंडे? Dolphy, I am not older than you, I am your age girl. Hi Umakant दादा. इकडे मोसंबी आहे. अच्छा, तरी पोहा नागपूर स्पेशल. हो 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 मंगेश दादा. महेश काकू, मग कधी येऊ? या कधी पण. संदीप दादा इकडे. एश, काय करत आहे तू? काय झालं? शिकवा तिला मराठी, नाही तर मला परत शाळेत जावे लागेल. <laughs> जिल्ह्यातील कडी पाट पाटवडी. हो हो हो, बरोबर बरोबर म्हटलं तुम्ही मंगेश दादा. जिल्ह्यातली कडी पाटवडी ना खूप फेमस आहे. मस्त, बरोबर म्हटलं तुम्ही. कुठे असतो? ही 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 Dolphy, it's so cute. Thank you, thank you. <laughs> Sandeep Lahane, इकडे ओस आहे. हो काय? गन्ना गन्ना. अच्छा अच्छा संदीप दादा, हो काय? उमाकांत दादा नागपूर. अच्छा, तुम्ही नागपूरवरून आहात. काय झालं? काही नाही, ताप येत होता त्याच्यामुळे. हा बघा किशोर लाडे आला. हा किशोर लाडे, किशोर लाडे. कमेंट कर, कमेंट कर, कमेंट कर, कमेंट कर, कमेंट. पटापट कॉमेंट करा बरं. हो हो, डिस्चार्ज झाले, डिस्चार्ज झाले. काहून काय झालं? अ? काय झालं मला सांग ना बेटा. संतोष पकोडा पण खूप छान भेटतो माझा. आ
ते काय ते हे लाव माझ्यावर.
थांबला आता, थोडीशी तर राहिली, थोडीशीच राहिली ना. थांबा, येतो बॅक. बीटीएस गर्लचे आम्हाला भेटायला भारतात.